ManojJarange Patil यांच्यावर बीड जिल्ह्यातील दोन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. विनापरवानगी रस्ता रोको केल्याप्रकरणी गुन्ह्याची नोंद. तर बीड जिल्ह्यातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात चारशे पंचवीस मराठा आंदोलकांवर बावीस गुन्हे दाखल. जालन्यातील गेल्या अनेक दिवसापासून मराठा आरक्षणाची मागणी करत मनोज जरांगे पाटील हे वेगवेगळे प्रकारचे आंदोलन करत होते. दरम्यान पाच महिन्यापूर्वी जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी या गावात आंदोलनाला गालबोट लागला होता. या प्रकरणी मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलकांवर पोलिसांकडून गुन्हे दाखल करण्यात आले होते. तर मराठा आंदोलकांवर दाखल केलेले गुन्हे मागे घेण्याची मागणी मनोज जरांगे पाटील सातत्याने करत होते. तर गेल्या सतरा दिवसापासून आंदोलन सुरू होता. आक्रमक भूमिका घेत मनोज जरांगे पाटील मुंबई येथील देवेंद्र फडणवीस यांचे शासकीय सागर बंगल्याकडे निघाले होते. दरम्यान संचारबंदी असल्यामुळे मनोज जरांगे पाटील सराटी अंतरवालीला परतले. मात्र दोन दिवसापूर्वी विनापरवाना रस्ता रोको केल्याप्रकरणी मनोज जरांगे यांच्यावर बीड जिल्ह्यातील शिरूर आणि अंमळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सोबतच चारशे पंचवीस मराठा आंदोलकांवर बीड जिल्ह्यातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात बावीस गुन्हे दाखल करण्यात आले आहे. विनापरवाना रस्ता रोको केल्याप्रकरणी हे गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. तर मनोज जरांगे यावर काय भूमिका घेतील हे पाहणे महत्त्वाचे असणार आहे.
तुमच्या विरोधात दोन गुन्हे दाखल झालेले आहेत बीड जिल्ह्यामध्ये, एक अंमळनेर पोलीस स्टेशन आणि एक शिरूर पोलीस स्टेशन. दोन्ही ठिकाणी विनापरवाना रस्ता रोको केल्याप्रकरणी तुम तुम्हाला देखील त्यामध्ये आरोपी करण्यात आले.
मी कुठं रस्ता रोको केला? मी कुठं रस्ता रोको केला? हे देवेंद्र फडणवीसचे मग चाळे, याला काय म्हणते दुसरं? मग मी दामरण उपोषणात आहे. समाजाने मिळून निर्णय घेतलेला इथं, समाजाने मिळून घेतलेला आहे निर्णय, आणि मी भेट नाही समाजासाठी. कर म्हणा तुला काय अन्याय करायचा ते, जास्त भोगायला लागणार आहे, याचे परिणाम आणखीन जास्त भोगायला लागणार देवेंद्र फडणवीसला, आणखीन बी शहाणपणाची भूमिका त्या. आणि तुम्हीच महाराष्ट्रातील सगळे गुन्हे मागे घेऊन सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा. मराठ्या संघ प्रेमाचं ताट ठेवा, विषारी ताट ठेवू नका, जड जाईल, आणखी नाराजी अंगावर घेऊ नका.